नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2 दिवस हे कोल्हापूर दौऱ्यावर होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाचा पहिलाच राष्ट्रीय महाअधिवेशन कोल्हापुरात पार पडला. यासाठी जवळपास अर्धा डझन मंत्री व नेते उपस्थित होते. कोल्हापूर शहरात ठिकठिकाणी सुमारे 40 स्वागत कमानी, 100 होर्डिंग, 700 फलक उभारले होते. चौका चौकात भगवे झेंडे लावून वातावरण निर्मिती करण्यात आली होती. तर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनाचा समारोप देखील पार पडला. यानंतर सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी गांधी मैदान येथे मुख्यमंत्री शिंदे यांची जाहीर सभा देखील पार पडली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सभेला संबोधित केलं. परंतु एवढं वातावरण निर्मिती करूनही शिवसेना शिंदे गटाच्या सभेत नेहमीप्रमाणे या सभेत देखील खुर्च्या रिकाम्याच बघायला मिळाल्या. नेहमीप्रमाणे तेच ते भाषण ऐकून मात्र या सभेला ऐकण्यासाठी आलेल्या नागरिकांनी तसेच महिलांनी सभेतून काढता पाय घेतला. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू असताना तसेच सभा संपण्याच्या अगोदरच सभेसाठी आलेल्या तेथील नागरिकांनी सभेतल्या खुर्च्या पटापट रिकाम्या केल्या.
असं कुठे असतं? असं कुठं पक्ष चालतो? अरे, पक्षाच्या प्रमुख नेत्याने अडचणीत आलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं असतं, तेव्हा पक्ष मोठा होतो. आणि हा एकनाथ शिंदे आज प्रत्येक शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ नये, शिवसेना वाचावी, धनुष्यबाण वाचावा म्हणून आम्ही निर्णय घेतला. अधिवेशनात आले होते, ते म्हणाले गुद्द्याची लढाई असते आणि मुद्द्याची लढाई असते. मी सांगतो, तुम्ही गुद्द्याची लढाईवर उतरलात तरी सुद्धा आम्ही गुद्द्याची लढाई गुद्द्याने नाही लढणार, मुद्द्याने लढणार आणि तुमच्या आरोपाला उत्तर कामाने देणार. आपल्या सरकारबद्दलचा विश्वास पाहायला मिळतो, प्रेम पाहायला मिळतो, त्यांचा विश्वास हीच आपली कमाई आहे. तसं वागावं लागतं. आपण काय केलं? आज बाळासाहेबांचे विचार सोडले, भूमिका सोडली, सगळं सोडलं खुर्चीसाठी, सत्तेसाठी. तर हजारो शेकडो इथं नीलमताई बसल्या, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. आपण का आले? कारण सरकार काम करत आहे. या महिला भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतले, 50% एसटी मध्ये सवलत, लेक लाडकी लखपती ही योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते.
सभा होईपर्यंत नाही थांबल्या का?
आज महिला बरोबर ना,
सभा होईपर्यंत नाही थांबल्या? सभा होईपर्यंत थांबल्या नाही का?
हे सरकारने केले. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय, त्यांना असलेलं मानधन फंड आपण वाढवतोय, दुप्पट करतोय.
का बाबा लय लवकर निघाले?
आणि म्हणून.